नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या मी पंढरपूर तालुक्यातील जैनवाडी या गावामध्ये आहे आणि या गावामधील महावीर वठारे या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आहे. आपण माझ्या पाठीमागं बघू शकताय की या ठिकाणी डाळिंबीची रोपं आहेत आणि या डाळिंबीच्या रोपामध्ये येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काही महिन्यांपूर्वी या बागेमध्ये ही जी काही बाग आहे ती तेल्याला बळी पडली होती. तेल्यामुळं या बागेचं नुकसान होत होतं आणि मुळीला निमॅटोडसुद्धा या बागेमध्ये पसरत होता. मग त्या अनुषंगानं हे जे काही शेतकरी आहेत त्यांनी नक्की कशा पद्धतीने नियोजन केलं हे जाणून घेण्यासाठी सध्या मी यांच्या शेतामध्ये आहे. नमस्कार.
नमस्कार.
बाग तुमची डाळिंबीची आहे, किती वर्षापासून बाग, आता झाडं किती वर्षाची आहेत सगळी?
होय, हे 3 वर्षाची झाड आहे ती.
3 वर्षाची झाडं आहेत. बरं, फळ किती वेळा धरले ही?
ती 2 वेळा धरले, दुसरी वेळा.
2 वेळा धरले, म्हणजे दुसरी वेळ आहे फळ धरायची. किती रोप आहेत सगळी?
हे 180 आहे ती.
180 झाडं आहेत. पण आता आम्हाला असं कळालं होतं की तुमच्या या बागेमध्ये तेल्या आला होता काही महिन्यापूर्वी आला होता तेल्या.
तेल्याला होय आला होता. होय,
साधारण किती प्रमाण होतं तेल्याचं?
तेल्याचं कमीत कमी 30% प्रमाण होतं.
30% प्रमाण होतं. आणि निमॅटोड मुळीला पण चेकअप झाली होती, मुळी चेकअप झाली होती.
मुळी ठीक चेकअप झाली होती.
मग नंतर काय केलं तुम्ही ह्या बागेमध्ये?
ते शॅडो फर्स्ट आणि कॉम्बोज मारलं होतं तेल्यासाठी.
शॅडोफाईट कंबा तेल्यासाठी औषध तुम्ही वापरलं होतं, ॲग्रिकॉसचं शॅडोफाईट आणि कंबोज हे औषध तुम्ही वापरलं होतं.
कॉम्बोज मारलं. हां हां, वापरलं, चांगला आला रिझल्ट.
कसा रिझल्ट आलाय?
सगळं जळलं आहे तेल्याचं.
आता इथं फळ आहे, इथंच आहे, दाखवूया आपण. या ही आहे. हां, अशा पद्धतीचा तेल्या आला होता बागावर.
हां, तेल्या. हां,
आणि आता हे मारल्यानंतर तुम्ही किती तारखेला मारले साधारण औषधी?
10 तारखेला मारलं होतं.
10 तारखेला औषध मारले. आणि आता काय झालं, ही कशा पद्धतीनं म्हणजे तेलकट जे होतं सगळं ते सगळं जळून गेले आणि आता ही फळ चांगल्या सुव्यवस्थित यायला लागले.
हे सगळं जळून गेले, ते जळून गेले. हां,
असं साधारण किती प्रमाणात आता इथे एक फळ आहे, दाखवायचं म्हणलं तर इथे एक आहे, इथं पण सेम अवस्था आहे. आपण बघू शकताय शेतकरी बांधवांनो की तेलकटपणा जो आहे तो या पूर्ण बागेमध्ये आला होता आणि ॲग्रिकॉसचं शॅडोफाईट आणि कंबोज हे औषध मारल्यानंतर हा जो काय आहे तो पूर्णपणे कव्हर झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपण इथं बघू शकताय की पानावर सुद्धा तेलकटपणा येत होता आणि शॅडोफाईट कंबोजच्या फवारणीनंतर हा तेलकटपणा सुद्धा आता चाललेला आहे आणि बाग एकदम सुव्यवस्थित येत आहे. दुसरं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मुळी आपण बघू शकता.
मुळी
या
मुळी निमोटेड झाली होती.
आता आपण जर ही मुळी बघितली तर निमॅटोडने ही मुळी पूर्णपणे याला अशा गाठी झाल्या होत्या, मात्र ह्याला विल्टनॉट आणि मायकॉस हे जे आपण प्रोडक्ट बघताय, मायकॉस आणि विल्टनॉट हे दोन प्रोडक्ट मारल्यानंतर आपण इथं मुळी बघू शकताय, निमॅटोड पूर्णपणे गळून पडलेला आहे. ज्या काही गाठी झाल्या होत्या त्या पूर्णपणे गळून पडलेल्या आहेत आणि आता नवीन जी काही मुळी आहे ती फुटायला सुरुवात झालेली आहे.
बघू शकता आपण ही पांढरी नवीन जी काय आळी आहे ती.
मुळे आहे. हो साहेब, इतका भयंकर अटॅक होता ह्याच्यावर बरं का.
हां हां,
म्हणजे त्याने थोडक्यात भागच असं संपली म्हणलं.
बाग संपली म्हणले होते.
हां, संपली म्हणलं होतं. आपल्या तिथं आलतं, मी औषध मारायला चालू होतं, आपल्या तिथं औषध मारायला चालू होतं, हे आलं.
या इथं बसा तुम्ही. हां, बर.
मग हे म्हणलं मला, तो काय केलं नेमकं, तू निमेटोड बी दिसत नाही तुझ्या बागेत, पानावर तेलकट दिसत नाही, फळावर दिसत नाही, तो काय केलं?
हां हां,
मी म्हणलं काय नाही, आपलं साधं सिंपल ॲग्रिक्रॉसचं ती अजय आदाटी साहेब आहेत आपल्या ओळखीचे, एक 2-3 वर्ष झाले मी त्यांची औषध वापरतोय म्हणलं.
बर बर.
मग हे म्हणलं खर्च किती येतोय?
हम्म
मी म्हणलं खर्च तुम्ही साधा फवारा मारायचा म्हणलं तर किती लागतात?
हम्म,
तर ती म्हणलं कमीत कमी आपल्याला साधा फवारा घ्यायचा म्हणलं तर 1000 ते 1500 रुपये लागतात.
बर.
मग मी म्हणलं मग तुमची डेअरिंग होत असली तर मी सांगतो ती औषध तुम्ही वापरा म्हणलं.
हम्म.
ती म्हणलं 100% वापरू, तुला रिझल्ट आहे म्हणले. आता आमच्या दोघांच्या म्हणजे बागेत अंतर एक
आम्ही तुमचा व्हिडिओ केला होता, करायला तो तेव्हा आले होते.
हा आले होते.
हां, त्यांनी ताव बघितलं आणि मग फवारले साधारण.
हां, तिने मला सांगितलं मला घ्यायचंच आहे हे औषध म्हणलं.
हं हम्म
मी म्हणलं डायरेक्ट तुम्हाला साहेबाला फोन लावून देतो.
हम्म
मग ती म्हणले लावा फोन, लावा म्हणलं.
हम्म
मग साहेब म्हणलं तुम्हाला सर्वसाधारणतः शाडोफाईट कॉम्बोचा जर हात घ्यायचा असेल 2 हात वरून आणि दोनदा खालनं ड्रीप वाटत द्यायला एक सर्वसाधारणतः एक 6,000 ते 7,000 रुपये खर्च येईल.
हम्म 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 हम्म
ती म्हणलं काय आपण एका मिनिटात लगेच आपण तयारी करू म्हणलं.
हम्म हम्म.
त्यांनी पैशाची तयारी केली आणि मला फोन केला.
होय, आता ही सगळं तुम्ही औषध आणलं त्यांनी सांगितल्यानंतर फरक कसा आहे सांगा.
आणि नाही. होय, फरक चांगला आहे, एकदम उत्तम आहे.
हां हां
तेच महत्त्वाचं हो.
हां, तुम्हाला फरक पडला ॲग्रिकॉसचा.
फरक
फरक फरक पडला आहे.
हम्म
आणि त्यांनी औषध मारल्या मारल्या मला तिसऱ्या दिवशी बोलवून घेतलं.
हम्म हम्म
अरे म्हणलं ही डाग इतकं भारी आपण पहिले औषध मारत होतो, डाग कसं काय म्हणजे काळं पडलं तर सगळं, आणि ह्याला म्हणजे दुसऱ्या औषधाने बी डाग काळं पडतात, तर त्याला साईडला बारीक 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 परत त्याचं स्पॉट उबदवतात,
हम्म हम्म हम्म. बर
पुन्हा तेलात थोडं प्रमाण दिसत असतं असं.
दिसतच बरं का.
बर बर बर. आणि इथं
तसं जाग्यावर जळलेलं आहे,
तिथं जळलेलं सगळंच आहे, त्याच्या खाली कायच नाही.
बर
जळायचं गेला काय
जळलेल्या ठिकाणी परत अजिबातच उबदवलं नाही ती.
जागेला जळले.
हां,
आता तुम्ही पण शेतकरी आहे.
शेतकरी आहे माझ्या बागेत तर तुम्ही आला का नाही, नाद भरी साईज आहे हीच माझं यांचं प्रोडक्ट.
हम्म.
आता काल परवा दिवशी मी 9-10 हजार औषध आणले.
ॲग्रिकॉसचं.
ॲग्रिकॉसचं कमीत कमी पहिल्यापासून ही 20 ते 25 हजाराचं
हा आणलं घेऊ 25,000 वापरले.
तुमचं नाव काय?
वापरलंय.
समाधान साळुंकी.
तुमचं गाव हीच
नाही नाही, पळशीच आहे.
पळशी पळशी
पळशीच आहे तुम्ही. तुम्ही पण ॲग्री.
आमचा ग्रुपच आहे एक 5-6 जणांचा.
बरं बरं.
ग्रुप आहे, पण माझ्या तर साईज बघितली आता साहेब येते तर नाद भरी साईज हो, 150-200 ग्राम झाले माझं.
हां, होय ना.
4 महिने होयाच्यात प्लॉटला अजून
बर.
व्हायचं तर आता गेलं बघितलं का यायला लागतं.
हम्म
तुम्ही जर आला नंतर बाग बघितली का तुम्ही सगळ्या बागात नाही फिरता, एवढी साईज आहे माझी.
हम्म. बर.
नेट झाकलेलं आहे. महत्वाचं तुम्हाला सांगतो, नेटमध्ये इतका मोठा प्रॉब्लेम कशाचा आहे माहिती आहे का?
हम्म
डांबरी खरड
अजिबात डांबरी बघाय नाही,
हम्म हम्म.
आणि कुजवं लय मोठा हे आहे त्याचा.
बघाय नाही हो,
डाळिंबीचे ही जे काही सगळे रोग आहेत त्याला ॲग्रिकॉसचे प्रोडक्ट आवर घालतात.
एक नंबर सर्वसाधारण.
एक नंबर हो, विषयच नाही.
तुम्ही तर आता तुमच्या डोळ्यानं बघितलंय, पण तुम्हाला आम्ही जेव्हा आलो होतो ह्याच्या पूर्वी ह्यांच्या बागेमध्ये, तेव्हा तुम्ही आला होता, तेव्हा तुमच्या डोक्यावर लई टेन्शन होती, जातंय का नाही आपलं जाईल.
होय, चांगलं आहे. हां, ह्यांच्या बडक्याच्या बागेत. होय, बाग जाते वाटायला आम्हाला,
हा
हां,
बाग जायला असं वाटतं होतं ना.
ही मला काय म्हणायचं माहिती आहे का साहेब, पेपरच मारत नाही,
हम्म हां
तसं चालत नाही हो.
10-15 हजार रुपये कशाला घालवायचे.
हां
मी म्हणलं तुम्ही मारा आणि तुम्हाला जर वाटलं बाबा आपल्याला हे कंट्रोल होतंय तरच पेपर मारा म्हणलं.
हां हां हम्म
मग ते मला 3-4 दिवसांनी म्हणलं आपल्याला पेपर मारायला लागतोय, आपण आता ह्याच्यातनं वाचतोय म्हणलं.
हम्म हम्म हम्म.
वाचते बरोबर आहे हो.
आता तुम्हाला विश्वास बसलाय की सगळं व्यवस्थित होतंय.
विश्वास बसला.
100%.
म्हणजे हे शेतकरी आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं मुळीला जो काही निमॅटोड होता फार
इतकं जबरदस्त निमेटोड सांगितले म्हणलं.
हे एक नंबर पांढरी मुळे चालू हो.
चांगला रिझल्ट आहे. आता हे पांढरी ही जी काही मुळी आहे ती पूर्णपणे थांबली होती आणि आता पांढरी मुळी सुटायला सुरुवात झालेली आहे. आणि त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ॲग्रिकॉसचं मायकॉस आणि हे जे काही विल्ट not नावाचं प्रोडक्ट आहे त्यांनी ही काही निमॅटोड आहे तो पूर्णपणे घालवलेला आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेल्या जो होता त्याच्यासाठी शॅडो फाईट आणि कंबोज ह्या दोन प्रोडक्टचा खूप चांगल्या पद्धतीचा रिझल्ट या शेतकऱ्याला आलेला आहे.
एक नंबर रिझल्ट त्याचा.
साहेब आहे का की महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो, पानावचं तेलकट ज्याच्या बागेत आहे त्यानं बाग सक्सेस करून दाखवायची, आपण पाठ थापटणार शक्यच नाही.
बोला की. हां हां बर.
किती बी तुमचं गारव्याचं वातावरण असू द्या,
हां,
नाही नाही, होत नाही.
पानावचं तेलकट ही फळावर जाणारच.
ते पनार होती, आता गेले
तुमचं होतं का पानावर तेलकट? आता आपण बघितलं गेले पूर्ण.
पानावर काडीवर आहे साहेब,
जळे
हां,
काडीवर आहे.
काडीवर आहे की
काडीवर पण आहे.
गाडी नाही हो.
इथं किती मोठं आहे बघा,
इथे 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 काडीवर, खोडावर सुद्धा
आता इथं खोडाला पण आहे इथं.
हो इकडे बघा, ती जाऊ द्या, विषय सोडून द्या, इकडे या.
या बरं इकडे.
हो ही बघा, हो
खोडावर आहे की
हो आहे का,
खोडावर आहे.
खोडा आहे हो.
हां, हे सगळं.
हे सगळं जळलेलंच आहे हो,
आपलं बी असंच आहे हो सारास.
हां हां हां
आपल्या बागेत
सगळं जळलेलं आहे.
हां.
किती, आपल्या बागेत किती?
इथं तेलकट होतं ते पूर्णपणे शाडो फाईट कंपोजनं घालवले.
हा पूर्णपणे शाळूपाट कंपोस्ट हे त्यांचा तिसरा हात आहे, एकच नंबर म्हणते ती
बर.
आता वर डाळिंब आहे त्याला कुठं आहे का तेले?
नाही, मग ते
नाही. बघ आता ह्या
ती मोकळे ती,
त्याचा रिझल्ट आहे चांगला.
हां
मोकळे ती,
काडीला तेलकट आहे, ही
हां
मोकळे ती बस.
फळ एक नंबर आहे ती, ह्याला
हां
नाही
पेपर नाही.
हां.
नाही, त्याचं एक नंबर झालं.
आता इथलं पण ही पूर्णपणे जळले बघा.
हा जळलंय बघा, हो इकडे बघा,
हां.
जळलंच रे बरं ते.
आहे का
आणि दुसरा ही नाही स्पॉट नाही तो म्हटलं दुसरीकडं नवीन स्पॉट नाही तर कुठलं सुद्धा.
स्पॉट नाही. दुसरं नवीन स्पॉट बघा घ्यायचं का तुम्ही.
नवीन नाही जो.
खरंच.
आणि महत्वाचा मुद्दा सांगतो, इकडे बघा, ज्या काडी हो आता ही पानावर आहे, ही पानं पिवळी पडायला लागली साहेब, ही गळूनच जाते ती पानं,
हां. हम्म हम्म हां. आणि गळून गेली की विषय संपला ह्याचा.
विषय संपला. आणि हाताला काय असं एक 700 रुपये लागते 200 लिटर पाण्याला, शाडपाट एकदम कमी.
म्हणजे खर्च पण लय नाही. हम्म
त्यांना विचारा की म्हणलं मला किटाची नियम 45 मारायचं म्हणलं तर 700-800 रुपये लागतात.
700-800 रुपये लागते.
नाही नाही, एक नंबर झाले याचं काय.
हम्म.
अरे योगी काळं पडलं रे पूर्ण.
हां हो का, हे आता बघा इकडे बघा, हो का ही आता ह्याला तुम्ही बघा नवीन कुठे डाग दिसतोय का,
आता ही फळ बघ. हां. हम्म. आता ही नवीन डागच नाही ह्याच्यावर.
नाही नवीन डाळ
नाही साहेब, हे जळूनच गेले बाबा.
आहे का बघा तुम्ही, हो का
होय.
हे तेलकट पूर्ण जळून गेलं ही.
आहे का जळून गेलेलं आहे, नवीन डागच नाही साहेब.
नवीन येत नाही, नवीन कडन असते. जळलं तर दुसऱ्या औषधाने जळलं
नवीन असतं तर
आता इकडे बघा,
तर कडन येते,
फार जळून गेले.
एवढ्याच जागेवर ही जळलं, ह्याला चिटकून सगळं परत फिरून डाग पडतात, जळत
हम्म. म्हणजे दुसऱ्या औषधानं ही जळतं पण दुसऱ्या परत सुरू होतं कडाने.
परत सुरू होतो.
कडन सुरू होते.
तर ह्याच्यावर तसं काय नाही दिसत तुम्हाला.
हां, नाही दिसत.
काहीच नाही, काहीच नाही.
नाही, एक नंबर रिझल्ट आहे साहेबाचं औषधाचा.
म्हणजे ॲग्रिकॉसचा रिझल्ट आहे तुम्हाला.
एक नंबर एक का.
चांगलं.
आणि सगळ्यात स्वस्त आणि मस्त फॉर्म्युला बरं का,
हम्म
हम्म
स्वस्त आणि मस्त. तुम्ही एक जर बॅग घ्यायची म्हणलं 052 तर 5000 पुरत नाहीत.
हम्म हम्म
हम्म.
फॉस्फरस वाढा, वरण मारा, फॉस्फरस वाढतंय, तेलकट कमी होतंय.
हम्म.
हा विषयच राहिला नाही.
600 रुपये फवारा एक नंबर होतो.
200 लिटर पाण्याच होतंय.
ठीक आहे, तर हा रिझल्ट आहे. शेतकऱ्याच्या शेतामध्ये आहे आपण आणि ॲग्रिकॉसच्या शाडोफाईट कंपोजने या बागेमध्ये आलेला जो काही तेलकट आहे, तेल्या आहे, तो पूर्णपणे नष्ट केलेला आहे. अशा पद्धतीचा रिझल्ट जो आहे तो ॲग्रिकॉसच्या प्रोडक्टचा आहे असं आता शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे.
साहेब अजून एक महत्त्वाचं सांगतो तुम्हाला. आता शेतकऱ्यासनी हे आपण जर तुम्ही क्लिप पाठवली बघितलं, तुम्ही म्हणणार चांगल्या ठिकाणी मुळे बघितली बाबा उकरून त्यांनी आधी बघितलं असेल.
बरोबर. हां हां, डायरेक्ट बघू, चला चला लाईव्ह बघू,
आपण डायरेक्ट शूटिंग चालू आहे, उकरूनच बघू सर.
दुसऱ्या ठिकाणी बघा ना, काय अडचण येत नाही.
लाईव्ह बघू, लाईव्ह बघू.
या इकडे काय बघू इथं
या कुठं बघूया?
इथं बघा काय त्याला कुठे बघा हो.
हां, उघडून बघू चला. म्हणजे
महत्वाचा मुद्दा सांगतो.
विल्टनॉटचा आणि मायकोचा रिझल्ट बघूया आपण.
हा एक नंबर रिझल्ट, नाद करायचा नाही नाद. हो का इकडे या.
या पुढे येऊन दाखवू.
गांडूळ बघा, गांडूळाला काय साईड इफेक्ट नाही त्याचा.
गांडूळ जिवंत हो हो हो, गांडूळ आहे इथं जिवंत आहे.
हा जिवंत गांडूळ आहे ते.
हां, काम करते गांडूळ.
हो हो का इकडे बघा, हो हो का इकडे मुळे बघा,
होय, पांढरी मुळी.
नाद खोळांमुळे मुळे चालू झाले.
हो का हे सर मुळे बघा, हो का.
हो मुळी. ह्या पांढऱ्या मुळ्या परत सूट झाली त्या.
हा हा हो का.
होय.
म्हणजे ते टेन्शनच म्हणत होतं मी काय पेपर मारत नाही आणि मी हे करत नाही आता.
म्हणजे मुळीच काम करत नव्हती पहिली,
हा मुळीच काम करत नाही,
मुळेच काम करतो
निमॅटोडच होता सगळा.
मुळी काम करत नसल्यावर झाडाचं हे कसं होईल.
हो, हे
हो इकडे बघा, हो हा हो
नाही, नवीन मुळे चालू झाली हो.
हे बघा, हो हो, हे नवीन नवीन
हो साहेब. हा
एक नंबर मुळे चालू झाली हो.
नवीन मुळ्या सुरू झाल्या त्या. आणि हा आता लाईव्ह डेमो, हे काय आपण आधी उकरून ठेवलेलं नाही.
तुम्ही हा म्हणून तुम्हाला मी काय म्हणलं,
उकरलेलं नाही, डबल उकरलं हो.
हां.
शेतकऱ्याची फसवणूक नाही आदाटे साहेब.
फसवणूक नाही थोडक्यात शेतकरी
आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे आदाटे साहेब प्रत्येकाच्या प्लॉटवर जायला फोन केलं, तुमचं 100 लिटर पाणी लागू द्या, तुम्ही माझं वापरा नाही तर न वापरा, जाऊन
हम्म हम्म
येणार येणार येणार
100%
हम्म.
100% येणार हो.
आता
आता इतर शेतकऱ्याला काय सांगचाल जी तेल्यामुळे ग्रस्त आहेत अशांना?
100% त्यांनी वापरावं.
हम्म
असं काय लय मोठा फरक नाही. 6-7 हजार रुपयाचा फॉर्म्युला आहे.
हम्म
ज्याला जास्त पाणी लागत असेल त्याला 8-9 हजार जातील.
हम्म हम्म.
रानावर
दोनदा खालनं सोडायचं, दोनदा वरनं मारायचं,
पण रिझल्ट आहे.
रिझल्ट एक नंबर हो.
रिझल्ट आहे.
हम्म.
कारण का मी माझ्या स्वतः तुम्ही स्वतःनी केलेलं आहे माझ्या ह्याच्यात
आम्ही व्हिडिओ केलाय तुमचा, आता तुमचं बघून ह्यांनी वापरलं, ह्यांना रिझल्ट आला,
वापरलं, ह्यांचं बघून ह्यांनी वापरलं,
रिझल्ट आलाय.
ह्यांना रिझल्ट आला.
नाही यांच्या आधी मग
त्यांनी वापरले, लाडे साहेबांनी वापरले.
तुम्ही पण वापरले काय? तुम्ही काय वापरले?
वापरले की आता.
हाच प्रॉडक्ट
हीच वापरले.
हेच प्रॉडक्ट वापरले हो.
हेच बोर्ड
हाईच वापरले.
तुमचं काय नाव?
वापरलं.
लाडे
लाडे.
लाडे, विशाल लाडे.
लाड. तुमचं गाव?
हे काय इथं इथंच आहे.
इथंच आहे तुम्ही.
मेहून आहेत आपलं मामाचा मुलगा आहे
मेवना यायचा.
ठीक आहे. बघा, हे म्हणजे व्हिडिओ चालू केल्यानंतर योगायोगानं आलेले सगळे शेतकरी आहेत. कोणत्याही पद्धतीचा प्री प्लॅन करून केलेला व्हिडिओ नाही, सगळं तुमच्या समोर आहे, लाईव्ह दाखवलेला आहे. आणि हा जो सगळा रिझल्ट आहे तो ॲग्रिकॉसच्या प्रोडक्टचा आहे.
साहेब. आहे का अजून दुसरा, इतकं माझ्या पै पाहुणीने औषधं नेली ती, त्यांनी सांगत होते त्यांना पाणी लागतं 1000-1000 लिटर.
हम्म, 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 हम्म,
त्यांनी सांगायचं आम्हाला एक फवारा 1000 लिटर पाणी घे म्हणलं 8-9 हजार रुपये लागायचे.
हम्म.
किती? 8-9 हजार रुपये लागायचे.
8 9. हम्म,
तर त्यांनी आता हिथनं येऊन माझ्यापाशी आली, माझ्या मामाच्या मुलाचं सासरे चुपडीचं, ती आली.
हम्म,
त्यांनी नीट टाकायचं कॅन्सल केलं तर 1000 झाड होतं त्यांचं ते.
हम्म, हम्म.
मग त्यांनी त्यांना सांगितलं असं असं आमच्या आत्याच्या मुलानं वापरले, तुम्ही त्यांची गाठ घ्या.
हम्म.
ती चुपडीवरून डायरेक्ट हिथं आली.
हम्म.
प्लॉट बघितला, प्लॉट बघितला, हा चुपडी
हम्म. चोपडी म्हणजे सांगोला,
सांगोल
सांगोला आटपाडी तिकडे, हां
सांगोला तालुका येतोय. हां, आटपाडी.
आटपाडी तालुका, आटपाडी आटपाडी.
हां
आटपाडी.
आटपाडी साईड.
हां.
मग ती आली ना मला म्हणली चला आत्ताच इथनं जायचं म्हणली, तुमच्यासाठी मी एक 10,000 रुपये घालवतो म्हणली.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी नेलं, नेलं का त्या दिवशी संध्याकाळी त्यांनी खालनं सोडलं
बरोबर आहे.
हम्म.
आणि पहाटं पहाटं वरनं मारलं शाडो फाईट कंपोस्ट खालनं बी सोडलं 2.5 लिटर.
हम्म. कोणतं मारलं? शाडोपाट कमोस. हां हां.
आणि ती काय त्यांच्या ती 10 डबे आहेत, 5 डब्या 10 डबे आहेत, ते त्याच्याबरोबर सोडलं आणि वरून एक स्प्रे घेतला त्यांनी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि 2-3 दिवस तिने मला फोनच केला नाही.
हम्म.
मग 2-3 दिवसांनी मी त्यांना फोन केला, पाहुणं म्हणजे मला भ्या वाटायला लागलं की आयला हां पाहुणं मला फोनच कर नाही.
हां, आला का नाही रिझल्ट आपण सांगितलं. हां
मग मी फोन केल्यावर पाहुणं म्हणला 100% म्हणला तुमचं आभारी आहे मनापासून. मी म्हणलं काव साहेब म्हणलं.
हां.
मग म्हणलं ती मला इतका रिझल्ट खतरनाक वाटायला लागलाय, मी आता नेटच आणायला चाललो आहे म्हणलं.
हां.
1000 झाडं म्हणजे कमीत कमी 20 टन माल आहे साहेब.
हां.
नाही बरोबर आहे.
आणि आज त्याची रेंज आहे आता चालूच्या पोझिशननं ती जर प्लॉट टिकला आहे असा तर ती म्हणतात कमीत कमी 25 लाखाच्या आसपास होती.
हम्म. हा, म्हणजे जी बाग सोडून द्यायच्या विचारात होती त्याला
हां सोडून म्हणजे नेट त्यांनी कॅन्सल केलं तर पैसे भरलेलं.
हां,
20-25 लाखाचं उत्पादन त्यांना होईल.
हां मग ती म्हणलं 10,000 रुपये मी घालवलेत,
100% बरोबर.
हम्म.
दोनदा माराय म्हणजे पाणी जादा लागते ना साहेब त्यांना, दोनदा मारायला आणि दोनदा सोडायला.
हम्म. हम्म.
मग आता ती काय म्हणलं साईजसाठी मला सांगा.
हम्म.
मी काय म्हणलं आदाटे साहेबांनी डायरेक्ट मी तुमच्या प्लॉटमध्ये घेऊन येतो.
हम्म. म्हणजे तुम्हाला वैयक्तिक आलेला रिझल्ट आहे.
हां.
रिझल्ट आहे.
तर हे सगळे शेतकरी आहेत. मार्केटमध्ये अनेक वेगवेगळ्या कंपन्यांचे औषधं उपलब्ध आहेत, मात्र शेतकरी सांगतायत, आपण शेतकऱ्यांना विचारलेलं आहे, शेतकऱ्यांना रिझल्ट आहे, तुम्हाला रिझल्ट आहे, तुम्हाला रिझल्ट आहे, तुम्हाला जर रिझल्ट आहे आणि तुम्हाला रिझल्ट आहे. म्हणजे मी बोलायसाठी आलो होतो एका शेतकऱ्यांसोबत आणि बाकीचे 4 शेतकरी येऊन मिळाले आणि त्यांनी त्यांचे अनुभव या लाईव्ह व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. अशा पद्धतीचा हा सगळा रिझल्ट आहे. सूर्यासोबत मी गणेश हायकोडे, बी मराठी न्यूज, जैनवाडी, पंढरपूर.